नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या तासिकेमध्ये आपण प्रकरण पहिले आद्य शेतकरी यातील स्थिर गाव वसाहती संघटन आणि व्यवस्थापन या मुद्द्याचा आढावा घेणार आहोत. मानवी प्रगतीच्या वाटचालीचा इतिहास तसा मोठा रंजक आहे. मानवाच्या उत्पत्तीपासून सांस्कृतिक इतिहासाची सुरुवात होते. मानवाला आपल्या जीवनासाठी निसर्ग शक्तींशी खूप संघर्ष करावा लागला. आपल्या बुद्धी सामर्थ्याने आणि विचारशक्तीने मानवाने विविध हत्यारे आणि अवजारे बनवली. लक्षावधी वर्ष विरोधी शक्तींशी झुंज देऊन मानवाने आपलं जीवन अधिकाधिक सुखी करण्याचा प्रयत्न केलेला दिसून येतो. जलवायूमध्ये होणारा बदल, त्याबरोबरच सभोवतालचे बदलत जाणारे प्राणी याचा विचार करून मानवाने हत्यारांमध्ये आणि उपकरणांमध्ये बदल केलेला दिसून येतो. याबरोबर दगडाचा मानवाकडून होणारा वापर हे या काळाचे खास वैशिष्ट्य. भारतीय उपखंडात इसवी सन पूर्व सात हजाराच्या सुमारास नवाश्मयुगीन वसाहती उदयाला आल्या असाव्यात असं इतिहास तज्ज्ञ म्हणतात. या प्राचीन गाव वसाहतींच्या लोकसंख्येचा अंदाज वर्तवण्याचे प्रयत्न अनेक संशोधकांनी केलेले आहेत. त्यासाठी त्यांनी विविध गणिती आणि संख्याशास्त्रीय प्रतिकृतींचा आधार घेतलेला दिसून येतो. मध्याश्मयुगीन भटक्या निमभटक्या स्थिर जीवनाकडे स्थित्यंतर होत असताना सुरुवातीला एका जनसमूहामध्ये किमान पंचवीस ते चाळीस लोक असणं आवश्यक होतं. नित्यनेमाने शेती करण्यासाठी, शेतीची कामं करण्यासाठी हीच संख्या पन्नास पर्यंत वाढणं अपेक्षित होतं. एखाद्या गाव वसाहतीचे कायमस्वरूपी सदस्य म्हणून पूर्णपणे शेती पशुपालनावर अवलंबून असलेलं जीवन अवलंबण्यासाठी त्या गाव वसाहतींची लोकसंख्या किमान शंभर पर्यंत असायला हवी होती, असा लोकसंख्येचा अंदाज संशोधकांनी वर्तवलेला दिसून येतो. मग या ज्या गाव वसाहती होत्या, ह्या स्थिर गाव वसाहतींचे स्वरूप किंवा त्यांची वैशिष्ट्य काय होती, तर बघा त्यांचं स्वरूप साधारणपणे छोट्या वस्तीसारख्या त्या गाव वसाहती असाव्यात. हे सगळं सापडलेल्या अवशेषांवरनं, पुरा पुरावशेषांवरनं संशोधकांनी अंदाज वर्तवलेला. झोपड्या गोल आकाराच्या असाव्यात आणि तीच त्यांची कायमस्वरूपी घरं असावीत. याबरोबरच राहत्या घरांशिवाय वस्तीच्या मध्यवर्ती ठिकाणी सामायिक जागा असत आणि या सामायिक जागांचा वापर धान्य किंवा इतर वस्तू साठवण्यासाठी केला असावा केला जात असावा.
अन्न उत्पादन संबंधित व्यवहारांचे नियंत्रण करणारी अधिकाऱ्यांची साखळी देखील तयार झालेली असावी असाही अंदाज वर्तवलेला. वैयक्तिक घर, आपलं कुटुंब, त्या कुटुंबाच्या सीमा, जमिनीवरील मालकी हक्क, प्रत्येक घराचे स्वतःपुरते अन्न उत्पादन आणि त्या अनुषंगाने नातेसंबंधांची गुंफण याही गोष्टी अस्तित्वात आल्या असाव्या. प्रत्येक घरातील उत्पादनविषयक खास कौशल्य आणि ह्या कौशल्यांचे कुटुंबातील पुढील पिढीला प्रशिक्षण देणे या गोष्टीची सुरुवात देखील नवाश्मयुगातच झाली असावी असं मानलं जाते. म्हणजे बघा, अधिकारांच्या उतरंडीवर आधारलेल्या सामाजिक आणि कौटुंबिक रचनेची आणि वारसा हक्क कल्पनेची सुरुवात नवाश्मयुगात झाली असं म्हणताय. जपानमधील जॉमोन संस्कृतीत मध्याश्मयुगात मातीची भांडी बनवायला सुरुवात झाली होती. म्हणजे मृद भांडी निर्मितीला सुरुवात जपानमध्ये झाली असावी. हा अपवाद वगळला तर इतरत्र नवाश्मयुगाच्या दुसऱ्या टप्प्यात मातीची भांडी बनवायला सुरुवात झालेली होती. सुरुवातीला मातीची भांडी हाताने बनवलेली असत. कालांतराने जेव्हा चाकाचा शोध लागला मध्याश्मयुगामध्ये, त्यानंतर हीच मातीची भांडी जी हाताने घडवली जात होती ती आता चाकावर बनवली जाऊ लागली. आणि ह्या भांड्यांचा उपयोग अन्न शिजवण्यासाठी, अन्न वाढण्यासाठी किंवा धान्य साठवण्यासाठी केला जात असावा. मग सुरुवातीला ही मातीची भांडी बनवली जात होती ती साधी होती. कालांतराने त्या भांड्यांवर नक्षी काढायला सुरुवात झाली. त्या नक्षीतही विविधता आली, रंगीत नक्षी काढायला सुरुवात झाली. म्हणजे अशा प्रकारे नवाश्मयुगाच्या मध्यावर मातीची भांडी बनवणे ही एक उत्तम प्रतीची कला बनली होती. ही भांडी बनवण्यासाठी काही खास गोष्टींचं ज्ञान असणं आवश्यक होतं. मग कोणकोणत्या गोष्टींचं ज्ञान असणं आवश्यक होतं? तर बघा, मातीची भांडी बनवण्यासाठी जी माती लागत होती, चिकण माती, ती माती कोणत्या ठिकाणाहून उपलब्ध होईल त्या ठिकाणाचा शोध घेणं, म्हणजेच चिकण मातीचा स्रोत माहिती असणं. मग फक्त माहिती असणं एवढं आवश्यक नव्हतं, तर त्या ठिकाणाहून ती माती वाहून आणण्याची तजवीज करणं.
मग मध्याश्मयुगामध्ये चाकाचा शोध लागलेला होता आणि म्हणून चाकाचा शोध लागल्यानंतर चाकावर ठेवून ती माती वाहून आणण्याची तजवीज केली जात असावी. मग ती वाहून आणल्यानंतर ती स्वच्छ करणं आणि उत्तम प्रकारे मळून तयार करणं की जेणेकरून जे भांडं बनवायचं असेल त्या भांड्याला तत्कालीन मानवाला हवा तसा आकार देणं सहज सोपं जावं, सहज शक्य व्हावं. आणि मग भांडं तयार झाल्यानंतर ते आकर्षक बनवणं, सुशोभित करणं आणि त्यानंतर ते भांडं योग्य तापमानाला भाजणं. मग योग्य तापमान किती, तर साधारणपणे आठशे पन्नास अंश सेल्सिअस ते नऊशे अंश सेल्सिअस या योग्य तापमानाला ते भांडं भाजलं जात होतं. म्हणजे या सगळ्या गोष्टींचं ज्ञान असलेल्या कुशल कारागिरांचा वर्ग नवाश्मयुगामध्ये तयार झालेला होता. मातीच्या भांड्यांच्या घडणीच्या आधारे ती ज्या स्थळाच्या उत्खननामध्ये सापडली त्या स्थळाचा सांस्कृतिक इतिहास, भौतिक स्तरांवरील संपन्नता, इतर संस्कृतींशी असलेला संबंध किंवा संपर्क अशा अनेक गोष्टींसंबंधीची माहिती उपलब्ध पुरातत्वीय किंवा उत्खलित साधनांवरून जाणून घेता येते. नवाश्मयुगामध्ये मातीच्या भांड्यांप्रमाणेच इतर काही कौशल्यांवर आधारित हस्तव्यवसाय आणि कारागिरांचे वर्ग उदयाला आलेले होते. त्यामध्ये साधारणपणे विविध प्रकारच्या गारगोटीच्या दगडांचे किंवा शंखांचे मणी बनवले जात होते. ही मणी बनवण्याची कार्यपद्धती किंवा हे मणी कशा पद्धतीने बनवले जात होते तर ते आपण आता जाणून घेऊया. साधारणपणे मणी बनवण्यासाठी उपयुक्त असलेले दगड किंवा शंख ते कोणत्या ठिकाणाहून उपलब्ध होतील त्या ठिकाणांचा शोध घेणं किंवा ती ठिकाणं माहिती असणं, म्हणजेच दगड आणि शंख यांचे स्रोत माहिती असणं. मग त्या ठिकाणाहून तो कच्चा माल मिळवणं आणि मिळवलेला कच्चा माल किंवा सापडलेला कच्चा माल कामाच्या जागेपर्यंत वाहून आणण्याची तजवीज करणं ही देखील व्यवस्था केली जात होती किंवा करावी लागत होती. मग कच्चा माल कशा स्वरूपात होता? ओबडधोबड स्वरूपात होता, म्हणजे दगड असेल वेगवेगळ्या प्रकारची, तर ती ओबडधोबड दगड किंवा शंख यापासून गुळगुळीत नियमित आकाराचे मणी बनवणे.
मग या सगळ्यासाठी मातीची भांडी असतील किंवा वेगवेगळ्या हस्तकौशल्याच्या वस्तू असतील किंवा मणी बनवणे असेल किंवा इतर साधनं बनवणे असेल, हत्यारं बनवणं असेल किंवा शेती आणि शेतीला पूरक वस्तू बनवणं असेल, या सगळ्याच उत्पादन प्रक्रियेमध्ये कामाचे वेगवेगळे टप्पे होते. मग त्यातून कामाची विभागणी सुरू झाली हळूहळू टप्प्याटप्प्याने. मग ही कामाची विभागणी सुरू झाल्यानंतर कारागिरांचे वर्ग तयार झालेले दिसून येतात. आणि मग हे कारागिरांचे वर्ग तयार झाल्यानंतर तेच नवाश्मयुगीन गाव वसाहतीतील या कारागिरांचे कालांतराने व्यवसाय म्हणून अस्तित्वात आले. आणि मग ते व्यवसाय म्हणून अस्तित्वात आल्यानंतर मोठ्या प्रमाणात कच्चा माल मिळवणं आणि त्या कच्च्या मालापासनं पक्का माल तयार करणं आणि मग तो उत्पादित झालेला पक्का माल विकण्यासाठी मध्याश्मयुगामधील भटके निमभटके जे जनसमूह होते त्यांच्यामध्ये वस्तू विनिमय पद्धत अस्तित्वात आली. म्हणजेच काय, तर व्यापार आणि दळणवळण ह्या प्रक्रिया घडून आल्या, ते अस्तित्वात आलेले. मात्र व्यापारासाठी दळणवळणाची जी साधनं आवश्यक होती ती उपलब्ध नव्हती. नवाश्मयुगाच्या दुसऱ्या टप्प्यावर प्राण्यांचा उपयोग सामानाची ने आण करण्यासाठी होऊ लागलेला होता. हत्यारं तयार करणे असतील, साधनं तयार करणे असतील किंवा तयार केलेल्या हत्यारांचा वापर करणं असेल, राहण्यासाठी जागा शोधणं असेल, ती जागा शोधल्यानंतर त्या ठिकाणची झाडे तोडणे असेल झोपड्या बांधण्यासाठी किंवा घरं तयार करण्यासाठी, आणि मग घरं तयार करण्यासाठी जे साहित्य लागेल ते साहित्य उपलब्ध करणं असेल, म्हणजे झाडं तोडून ते लाकूड काम, ते लाकडं तोडून त्यापासून ती घरं तयार करणं किंवा झोपड्या तयार करणं, हे सगळं तंत्र मानवाने अवगत केलं. आणि मग कालांतराने मासेमारी, कुंभारकाम, पशुपालन, सुतारकाम यासारखे व्यवसाय हळूहळू विकसित झाले. मग ला लाकडाचं ओंडकं कापताना मानवाला जेव्हा चाकाचा शोध लागला मध्याश्म युगामध्ये साधारणपणे, त्यानंतर मातीची भांडी ही चाकावर घड घडवायला सुरुवात झाली. हे नवं तंत्रज्ञान तत्कालीन मानवाला अवगत झालं आणि ह्या नव्या तंत्रज्ञानामुळे उत्पादनामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ करता येणं मानवाला शक्य झालं. आणि म्हणून हे तंत्रज्ञान अवगत झाल्यामुळे, चाकाचा शोध लागल्यामुळे ओंडकं कापता कापता या चाकाचा वापर वाहतुकीसाठी केला जाऊ लागला. म्हणजे वस्तू निर्मितीसाठी लागणारा जो कच्चा माल होता तो दुरून कुठून तरी वाहून आणणं आणि उत्पादित वस्तू इतरत्र विक्रीसाठी पाठवणं हे सगळं चाकाच्या शोधामुळे शक्य झालं. आणि त्यातूनच दळणवळण वाढीस लागलेलं आहे, दळणवळण अस्तित्वात आलेलं आहे. वस्तू विनिमय पद्धतीने का होईना त्यांच्यामध्ये व्यापार अस्तित्वात आलेला दिसून येतो.
भांडी, अन्नधान्य किंवा इतर वस्तू, कापसाची वस्त्र यासारख्या गोष्टींचं उत्पादन वाढलंय. वाढतं उत्पादन आणि स्थानिक कमतरता यामुळे वाढ वाढलेल्या उत्पादनामुळे दळणवळण वाढलं आणि दळणवळण वाढल्यामुळे व्यापार वाढीस लागला. म्हणजे ही साखळी अस्तित्वात आली आहे. व्यापारामध्ये वाढ झाली आहे. दळणवळणाच्या सुलभ सोयी यामुळे नवाश्म युगातील मानवी जीवनाला स्थैर्य आणि समृद्धी प्राप्त झालेली दिसून येते. स्थिर जीवन माणूस जगू लागलेला दिसून येतोय. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी, कच्चा माल दूरवरून वाहून आणणं असेल किंवा स्थानिक पातळीवर उत्पादित होणाऱ्या इतर वस्तू इतरत्र ज्या ठिकाणी मागणी असेल त्या ठिकाणी पाठवणं असेल, ह्या सगळ्या गोष्टी अधिक सोप्या रीतीने आणि वेगाने करणं चाकामुळे शक्य झालेलं आहे. आणि यातूनच व्यापार आणि दळणवळण यासारख्या गोष्टी विकसित झालेल्या दिसून येतात. आणि मग यानंतर या स्थिर गाव वसाहतींमध्ये दीर्घकाळ राहिल्यानंतर या नवाश्मयुगीन समाजामध्ये वैयक्तिक घरं आणि शेतजमीन याच्याबद्दलची मालकी हक्काची भावना निर्माण झालेली दिसून येते. म्हणजे कुटुंब किंवा आपली जमीन किंवा आपलं ही आपलेपणाची भावना त्यांच्यामध्ये निर्माण झालेली दिसून येते. म्हणजे एकेकाळी अन्नासाठी सतत भ्रमंती करणारा माणूस नवाश्म युगामध्ये स्थिर जीवन जगू लागलेला होता, शेती करू लागलेला होता. तो एका ठिकाणी स्थिर झाला होता आणि त्यातूनच गाव वसाहतींचा विस्तार होत गेलेला होता. म्हणजे कुटुंब व्यवस्था आकाराला आलेली होती त्या काळामध्ये. आणि मग या गाव वसाहतींमध्ये दीर्घकाळ राहिल्यामुळे काय झालं होतं की आपलं घर, आपला शेतकरी, आपलं कुटुंब, आपली माणसं किंवा वैयक्तिक मालकी हक्क यासारख्या भावना त्यांच्यामध्ये निर्माण झालेल्या होत्या. वैयक्तिक मालकी हक्क. आणि म्हणून मग आपल्या परिसरातील साधन संपत्ती किंवा आपल्या परिसरामध्ये आपण राहत असलेल्या परिसरामध्ये असलेले पाण्याचे स्रोत, इतकंच नाही तर वेगवेगळ्या प्रकारचे उद्योग त्या परिसरामध्ये जे अस्तित्वात आलेले होते त्यातनं जो उत्पादित झालेला जास्तीचा माल होता तो इतरत्र इतर ठिकाणच्या वसाहतींना पुरवणं, त्यातनं व्यापार अस्तित्वात आलेला होता. म्हणजे समाज जीवन आणि त्या समाज जीवनावर नियंत्रण ठेवण्यासाठी सामाजिक संकेत तयार होऊ लागलेले होते, काही नियम तयार होऊ लागलेले होते. म्हणजे धार्मिक आचारविधींच्या तपशिलांना देखील या काळामध्ये महत्व आलेलं होतं. आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टींची एकत्रित व्यवस्था बघण्यासाठी शासन व्यवस्थेचा उदय देखील याच काळात झालेला दिसून येतो. म्हणजे व्यापाराने धार्मिक आचारविधी, त्यांच्या व्यवस्थापनाच्या किंवा नोंदी ठेवण्याच्या गरजेतनं लिपी उदयाला आल्या होत्या, लिपी अस्तित्वात आल्या होत्या.
काहीतरी आपल्या मनातील भावना शब्दबद्ध करणं आणि म्हणून त्या चित्रारूपी त्या व्यक्त केल्या जात होत्या आणि म्हणून त्या गरजेतनं लिपी विकसित झालेल्या होत्या. मग समाज निर्माण करणे असेल किंवा वेगवेगळे व्यवसाय करणारे लोक, त्यानंतर अधिकारी वर्ग, हे सगळे एका ठिकाणी आल्यामुळे त्या गाव वसाहतींची लोकसंख्या वाढली आणि मग त्यातनं काही गाव वसाहतींचा विकास झालाय, विस्तार झालाय. कालांतराने या गाव वसाहती काही होत्या तेवढ्याच राहिल्या आणि काहींचा विकास झाला आणि त्यातनं नगर अस्तित्वात आली. म्हणजे अशा रीतीने गाव वसाहतींमध्ये लोकसंख्या वाढल्यामुळे त्या गाव वसाहतींचा विस्तार झाला आणि नगरे अस्तित्वात आली. म्हणजेच नवाश्मयुगामध्ये नागरीकरणाची सुरुवात झाली असं आपण म्हणू शकतो. धन्यवाद.